आजची जात्यावरची ओवी आहे नव्या नवरीला, नव्या सुनेला बसण्या उठण्याची, चालण्या बोलण्याची शिकवण देणारी. पाहूया ही स्त्री काय म्हणते. तापलं पाणी त्यात इसान थोडं थोडं, आता माझा बाळ बघ राणीच्या तोंडाकडं. जोडव्याचा पाय हळू टाक गर्तीबाई, माझ्या बाळाचं मैतार दारी बसलं दादाभाई. सर्वसाधारणपणे पुरुष हा सामर्थ्य आणि शक्तीचा स्रोत समजला गेला आहे, पण त्याची पत्नी एखाद्या चंद्राप्रमाणे देखणी, शीतल आणि सुखदायिनी आहे. हा मुलगा आपल्या राणीकडे प्रेमभराने बघतो आहे, तेव्हा त्याचं यथार्थ वर्णन आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री करते. आपला मुलगा म्हणजे जणू तापलेलं आधणाचं पाणी आणि त्यात आपलं सौंदर्य व शीतलता मिसळून त्याची पत्नी त्याला सुसह्य व शीतल बनवते. आपल्या सुशील पण नवीन अशा अजान सुनेला ती काही शिकवण देते की परका पुरुष घरात आला म्हणजे स्त्रीने आपले अस्तित्व त्यास जाणवू देऊ नये. आपल्या घरी मुलाचे मित्र बसलेले आहेत, अगदी जोडव्याचा सुद्धा आवाज बाहेर जाता कामा नये, यामध्येच स्त्रीची खरी शालीनता आहे, असे एक सासू आपल्या नव्या सुनेला शिकवताना दिसते.